ज्ञानेश्वरजी चांदेकर करतील अशी मी त्यांना विनंती करतो. आत्ताच आपण चाचेरे सरांचं भाषण ऐकलं, त्याच्या अनुषंगाने सांगतो की त्यांचे जे भाषण होतं ह्या वीस पंचवीस मिनिटामध्ये त्यांनी इतकी जोश भरला आपल्या आणि आपल्या अंगाला अशी कावशी आली आणि कणकणी आल्या आणि त्यांनी सांगितलं की आपल्याला केव्हा पण रस्त्यावर उतरवायचं आहे आणि आपला आरक्षण जो मिळालेला होता तो आपल्याला परत मागायचा आहे. त्यासाठी सर मी ग्वाही देतो की आपण एक तुम्ही हाक मारा, एक फुकारा, आम्ही तुमच्यासोबत रस्त्यावर उतरू. यानंतर सन्माननीय मनोजजी केवट, जिल्हा अध्यक्ष,
दोन मिनिटं या गिरधारी भोयर सर, दोनच मिनिटं.
यानंतर सन्माननीय भोयर साहेब आपल्याला थोडक्यात या ठिकाणी मार्गदर्शन करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
आपल्याला परत एक सूचना होती, आमच्याकडे धीवर समाजाचा इतिहास ही पुस्तक आहे. पुस्तक आपल्याला या ठिकाणातून जर आपल्याला माहिती पाहिजे असेल तर आपण ती माहिती इथून घ्यावी. पुस्तकाची किंमत आहे शंभर रुपये, परंतु या पुस्तकामध्ये आपल्या धीवर समाजाचा जो पूर्ण इतिहास आहे तो इतिहास या ठिकाणी लिहिलेला आहे. आरक्षणाचा मुद्दा या ठिकाणी स्पष्ट केला आहे. माफ करा मला, मी माझ्या पॉइंटमधून हा पॉइंट विसरलो आहे, मला तिथूनच बोलायचं होतं. तर ह्या पुस्तकं आपल्याकडे उपलब्ध आहेत, ज्यांना घ्यायचं असेल त्यांनी इथे विकत घ्यायचं आहे. पन्नास रुपये पुस्तकाची किंमत, शंभर रुपये किंमत आहे, पन्नास रुपये आपल्या समितीला जातात एखाद्या कामासाठी, आरक्षणाच्या मुद्द्यासाठी, आणि पन्नास रुपये याला मूल्य म्हणून होतं. तर शंभर रुपये पुस्तक उपलब्ध आहे.
मला वाटते मागील दोन तासापासून कदाचित आपण या ठिकाणी स्थानापन्न आहात, तरी आपण ज्या उद्देशासाठी समाज बांधवांना एकत्र केलेले आहोत आणि आम्ही काही आपल्यासोबत हितगुज करण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत, तर आमचंही म्हणणं आपण ऐकून घ्या अशी विनंती. तर अखिल ढिवर समाज विकास समिती भंडारा गोंदिया
बेटा
आवाज कमी करा, आवाज.
दहा मिनिटाची रेंज पाहिजे असेल तर मी आपल्यासोबत दोन शब्द हितगुज करण्यासाठी उभा झालेलो आहे. जर आपली मानसिकता ऐकायची नसेल तर कुठेतरी थांबावं लागेल. असो, आजच्या या आरक्षण संवाद कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष, आमचे मार्गदर्शक माननीय प्राध्यापक जनार्दन नागपुरे सर, प्रमुख अतिथी माननीय वलथेरे साहेब, सेवानिवृत्त खंड विकास अधिकारी माननीय मनोजजी केवट, आपल्या या अखिल ढिवर समाज विकास समितीचे पदसिद्ध अध्यक्ष अशोकजी शेंडे, जिल्हा विकास समितीचे उपाध्यक्ष गोविंदजी मखरे, सचिव, आणि जे आताच आपल्या समोर ज्यांनी प्रेरणा भरली, आपल्याला नवचैतन्य जागृत केलं, असे आमचे कार्याध्यक्ष विश्वजी चाचेरे सर, सन्माननीय मंच आणि उपस्थित सर्व समाज बांधव बंधू बंधू भगिनींनो, मित्र हो, आपण या सामाजिक आरक्षणाबद्दल मगांपासून ऐकत आहात. आज दोन पिढ्या आपल्या संपण्याच्या मार्गावर आहेत आणि आज पंच्याहत्तरव्या वर्षी आपल्याला आपलं आरक्षण किंवा आपला समाज कुठे आहे हे समजते आहे, हे कळते आहे. सौभाग्याची गोष्ट आहे. मागील पंच्याहत्तर वर्षापासून आपल्याला आपला संवैधानिक हक्क हा अजूनही माहीत नव्हता. आम्ही आहोत त्याच परिस्थितीत जीवन व्यतीत करत आहोत. सकाळी उठलं की आपलं काम पोट भरण्यासाठी, मग आमच्या भगिनी असतील, आमचे बंधू असतील, आपला स्वतःचा समाजाचा व्यवसाय असेल किंवा जर व्यवसाय नसेलच तर मग सगळ्यात मोठा आपल्या समाजाला व्यवसाय मिळाला तो गवंडी काम करण्याचा, अंगमेहनतीचं काम करण्याचा, आणि आपण ते स्वीकारलेलं आहे. हे आताच परिस्थितीला पाहून स्वीकारलेलं नाही आहे मित्र हो, तर राजा महाराजा रामायण महाभारतापासून आपल्या समाजाने हे अंगमेहनतीचे काम हे स्वीकारलेलं आहे आणि अतिशय प्रामाणिकपणे आपण ते स्वीकारलेले आहोत.
आणि असे हे कष्ट सोसत सोसत आजही आपण आपले जीवन व्यतीत करत आहोत. जो काही आपला समाज शहराच्या जवळ गेला, एखाद्या सुशिक्षित कुटुंबाजवळ गेला, तर काही आपल्या समाजातील बांधव हे शिकलेत आणि त्यांनी नोकरी स्वीकारली. परंतु या ठिकाणी असे जे आपण शहरात किंवा नोकरीला लावलेले आपले बांधव हे आपल्याला या ठिकाणी उपस्थित दिसत नाही. ते आपल्याच तालात म्हणा किंवा नोकरीच्या तोऱ्यात आपल्या समाजाला कुठेतरी विसरले आहेत. असो, या पंच्याहत्तर वर्षात आपल्याला हा आपला सामाजिक आरक्षण हा समजलेला आहे आणि आम्ही आपल्यापर्यंत यासाठी पोहोचलेलो आहोत. आम्ही दोन वर्षाच्या आधी आपल्या समाजाचं जो आरक्षण कुठल्या तरी कारणाने जो आपल्यापासून हिरावून घेतला, त्याच्याबद्दलचे तक्रार किंवा निवेदन हे मुंबईपासून दिल्लीपर्यंत आम्ही ते पोहोचवलेलं आहे. ते सरकारच्या अधिकाऱ्यांच्या रडारवर आहे. त्याचा पाठपुरावा सातत्याने आपल्या अखिल ढिवर विकास समितीचे अध्यक्ष, सचिव, कार्याध्यक्ष हे करत आहेत. परंतु त्यासाठी आपल्याला एकत्र येऊन एक सामाजिक लढा हा उभा करण्याची गरज आहे. आजकाल कुठल्याही अर्ज विनंत्यांना, पत्रव्यवहाराला कुठेही आपल्याला न्याय मिळणे कठीण झालेलं आहे. आपल्याकडे म्हण आहे, सरकारी काम आणि महिनाभर थांब. आपल्याही कागदाला दोन वर्ष झालेले आहेत आणि सतत मुंबई दिल्ली असा त्या कागदपत्रांचा प्रवास सुरू आहे.
आणि उद्या या त्यांच्या कागदपत्रांच्या प्रवासाला जर आपल्याला वाचा फोडायची असेल तर आपल्याला कुठंतरी न्यायालयाचे हे दारं ठोठावे लागतील आणि यासाठी या समितीच्या दहा लोकांना जाऊन हा काही प्रभाव पडणार नाही. जोपर्यंत आपण संघटित आणि एकत्र येणार नाही तोपर्यंत हे शक्य होणार नाही. आज या ठिकाणी आपली उपस्थिती ही सांगून जात आहे की खरोखरच आपण या मुद्द्याला धरून कुठेतरी जागृत झालेलो आहोत. आपापसात आपण चर्चा करत आहोत. आरक्षण म्हणजे काय, आमचा हक्क, आमच्या जबाबदाऱ्या ह्या काय आहेत हे कुठंतरी आम्हाला कुठून तरी समजलेलं आहे आणि ते जाणून घेण्यासाठी, ते प्राप्त करून घेण्यासाठी, हा सामाजिक लढा पुढे नेण्यासाठी आम्ही तुमच्यासोबत आहोत, आम्ही कटिबद्ध आहोत असं आपल्या या उपस्थितीवरून लक्षात येते. आणि या सामाजिक लढ्यासाठी आपल्या सगळ्यांचा सहभाग तितकाच महत्त्वाचा आहे. आता काही आपल्या पुढे प्रश्न असतील की आपल्याही समाजात अनेक संघटना, अनेक पदाधिकारी नानाविध कामांसाठी आपल्यापर्यंत येतात. हे दोन चार लोक भंडारण येऊन अजून काय नवीन उपद्व्याप करायला आलेले आहेत अशी शंका आपल्या मनात येणे किंवा येईलच आहे, येत आहे. कारण की याहीपेक्षा ज्यांना हा विषय समजला त्यांच्यासाठी ठीक आहे, परंतु ज्यांना नाही समजला त्यांना असं वाटते की याच्यापेक्षा आमच्या अन्न वस्त्र निवारा ह्याच मोठ्या गरजा आहेत. आज प्रत्येक ग्रामीण भागामध्ये घरकुल हाही एक मोठा आपल्या समाजासाठी प्रश्न आहे आणि तेही बरोबर आहे. आपल्या मासेमारी व्यवसायावर सुद्धा सरकार नवीन नवीन ध्येय धोरणं आखून किंवा जाचक असे परिपत्रक काढून आपल्या हक्काचं, आपल्या मोलमजुरीचं साधन हे बंद करण्यात करत आहे. पण आपला समाज दिवसभराच्या मजुरीतून, मासेमारीतून जे काही संध्याकाळी शंभर दोनशे रुपये मिळाले त्याच्यामध्ये अर्धे घरी कुटुंबासाठी आणि अर्धे आपल्या शौकासाठी आजही परिस्थिती आहे. परंतु आता परमात्मा एक या याच्यामुळं बऱ्याचशा आपल्या समाजामध्ये सुधारणा झालेली आहे आणि ती काळाची गरज आहे, सुधारणा व्हायला पाहिजे. मी सुद्धा जरी भंडारा राहत असलो तरी ग्रामीण भागाशी, आपल्या समाजाशी माझी फार जवळीक आहे. मी आपल्या बोदरा गावासाठी नवीन नाही आहे. मी तुमच्या गावात कोरोना कालावधी कालावधीमध्ये काम केलेलं आहे. जेव्हा आपल्या गावात कोरोना होता, म्हणजे आपल्या गावात म्हणण्यापेक्षा सगळीकडेच, देशात, जिल्ह्यात, राज्यात, देशात आणि जगात, त्यावेळेस सुद्धा मी तुमच्या गावात येऊन काम केलं. कोणी पाहिलं का मला? नाही पाहिलं. ठीक आहे, ज्यांनी कोणी बघितलं असेल. <clears throat> तर मित्र हो, समाजाची व्यथा कथा ही मी जवळून पाहिलेली आहे. मी समाजाचाच पाईक आहे आणि आज आपल्याला या माध्यमातून कुठंतरी आपल्या आचार विचारांना आणि आपल्याला कुठंतरी संघटित होऊन जे पंच्याहत्तर वर्षापासून आपण जे आपल्या संवैधानिक हक्कापासून लांब गेलेलो आहोत, दूर गेलेलो आहोत, आज आपलं आरक्षण जर कायम राहिलं असतं तर आपण कल्पनाही करू शकत नाही आपला समाज कुठे राहिला असता. ग्रामीण भागामध्ये आताही अनुसूचित जाती म्हटलं म्हणजे मगाशीच चाचरे सरांनी म्हटलं की आपली जात बदलत नाही मित्र हो. बदलेल का? नाही बदलू शकत. कोणी आपली जात बदलू शकत नाही. तर हे जर आरक्षण आपलं पूर्ववत राहिलं असतं, आज पंच्याहत्तर वर्ष झालेत स्वातंत्र्याला आणि आपल्याला त्या अनुसूचित जातीच्या प्रवर्गातून बाहेर काढण्याला अजूनही आपल्या या पंच्याहत्तर वर्षापर्यंत कोणाच्याही ध्यानीमनी ते आलं नाही. आणि या चार लोकांनी मागील दोन वर्षापासून हा लढा शासनाशी पुकारलेला आहे आणि तो सुरू आहे. आम्ही आधी सरकारला, शासनाला, आयोगाला पत्रव्यवहार, निवेदनं दिल्यानंतर आज जेव्हा पुढे आपल्याला कोर्ट कचेरीच्या माध्यमातून संघर्ष करायचा आहे, तेव्हा आम्ही आपणापर्यंत येण्याचं हे निश्चित केलेलं आहे. मी अधिक काही सांगणार नाही, परंतु या लढ्यासाठी आपण सगळ्यांनी तन मन धनाने जेव्हाही गरज पडली तेव्हा आपल्याला आपल्यासाठी नाही, आपली जी येणारी उद्या पिढी आहे त्यांच्यासाठी आपल्याला मात्र आता रस्त्यावर उतरण्याची ही गरज आहे. आतापर्यंत आपण नदीमध्ये, तलावामध्ये खूप मजा मारली, पुढेही मारू, ते आपलं काय म्हणतात त्याला पोटापाण्याचे साधन आहे. परंतु उद्या आपले जे भविष्य आहे, मुलं आहेत आपले, त्यांच्यासाठी मात्र आपल्याला या विषयाकडे गांभीर्यानं घ्यावं लागेल. आज प्रत्येक घरामध्ये किमान दहावी झालेला मुलगा हा आहे. ज्याला शेंबूड पुसता येत नाही त्यालाही आता व्हॉट्सअप समजते, मग मोबाईल पाहता येते, बरोबर आहे. वाचता जरी नसेल येत तरी त्याला तुमच्यापेक्षा जास्त त्याला मोबाईल समजते आहे. त्याच्यावर सगळ्या घडामोडी कुठे काय झालं, आम्ही सगळे दोन्ही जिल्ह्यामध्ये आपले चौदा पंधरा तालुके आहेत, त्यांचे सगळे व्हॉट्सअप ग्रुप बनवलेले आहेत. बऱ्याचशा सुशिक्षित पोरांना आम्ही त्या ठिकाणी जोडलेलं आहे. त्या माध्यमातून सुद्धा समाजाची जा जागृती हे होते आहे. मला त्या आमच्या बंधूंना, मुलांना सांगायचं आहे की त्यातले काही बाबी आपल्या घरी, आपल्या मित्रांमध्ये शेअर करा आणि हा जो आपला आरक्षणाचा लढा आहे हा शेवटच्या घरापर्यंत, शेवटच्या आपल्या माणसापर्यंत कसा जाईल. ह्या जरी पुस्तकं आपल्यासमोर आहेत, काहींना वाचता येते, आमचे आता काही ज्येष्ठ मंडळी आहेत, काहींना वाचता येते, काहींना नाही वाचता येत, त्यांनाही ह्या गोष्टीची कल्पना आमच्या तरुण वर्गांनी, आमच्या तरुणींनी आपल्या आईला करून द्याव्या आणि या सामाजिक लढ्यासाठी आपण सगळ्यांनी एकजुटीने पुढे येण्याची फार मोठी गरज आहे. मी मगाशी सांगितलं, आपल्या अन्न वस्त्र निवाऱ्याच्या समस्या आहेतच. जर हा एक आपला मुद्दा पुढे आलास, त्याच्यात आपल्याला यश मिळालं तर हे आपोआपच आपल्या अन्न, वस्त्र आणि घरकुलाच्या समस्या त्याच गतीनं ह्या पुढे जातील याची मी ग्वाही देतो. आणि आपण खरोखरच खूप मोठ्या संख्येने या ठिकाणी या विषयाला समजून घेण्यासाठी उपस्थित झालात. असंच आपलं सहकार्य आम्हाला लाभत राहो अशी आपल्याकडून अपेक्षा बाळगतो आणि माझ्या दोन शब्दांना या ठिकाणी विराम देतो. धन्यवाद.